नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. कांदा बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला सुरुवात झाली आहे. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, आज महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी तेवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणचा सर्वाधिक बाजारभाव जो आहे कांदा हा दोन हजारच्या पार गेला आहे. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज मोबाईलवर बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये कांदा हा डाऊनफॉल झालेला होता, परंतु आता कांदा हा वर येण्यास सुरुवात झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण पाऊस असेल आणि नाफेडने केलेली खरेदी असेल आणि इतर महत्त्वाच्या घटना असतील, याच्यामुळे आता कांदा बाजारभाव हा परत स्थिरावलेला आहे. कांदा दोन हजाराच्या पार गेलेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा मार्केट रेट काय आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला कांदा बाजारभाव बघायचा आहे, ते आहे बघा पिंपळगाव बसवंत सतरा हजार सहाशे क्विंटल आवक आली आहे. पंधराशे रुपये कमीत कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभाव तेवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभाव लेटेस्ट कांदा मार्केट पिंपळगाव बसवंत तेवीस रुपये प्रति किलो बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आहे. सोलापूरमध्ये सुद्धा आवक सतरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक आहे. एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर सोलापूरमध्ये दहा ते सतरा रुपये प्रति किलोचा असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे तेरा नऊशे पाच क्विंटल आवक आले, एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुण्यामध्ये आवक ही आहे मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसत आहे. दहा ते सोळा रुपयाचा बाजारभाव पुण्यामध्ये आपल्याला आज बघायला मिळत आहे. त्यानंतर मुंबई अकरा हजार सातशे क्विंटल आवक आले, अकराशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर मुंबईमध्ये दहा ते एकोणावीस रुपये आहे. त्यानंतर सोलापूर सर्वाधिक आवक महाराष्ट्रातील सोलापूर तेवीस हजार सहाशे क्विंटल, अकराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी बाजारभाव अकरा ते अठरा रुपयाचे प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर कळवण अठराशे पस्तीस, चांदवड अठराशे, पिंपळगावपासून तेवीसशे, पिंपळगावपासून सायखेडा सोळाशे, साक्री पंधराशे, भुसावळ बाराशे, दिंडोरी दोन हजार, रामटेक चौदाशे, देवळा सतराशे, त्याचबरोबर येवला आंध्रसूर सोळाशे, मंगळवेढा दोन हजार, इस्लामपूर चौदाशे, चाळीसगाव सोळाशे, त्याचबरोबर मलकापूर तेराशे रुपये, त्याचबरोबर कामठी पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचबरोबर कोल्हापूर एकवीसशे रुपये, चंद्रपूर पंधराशे रुपये, सोलापूर अठराशे रुपये, नागपूर सोळाशे, पुणे पिंपरी अठराशे रुपये, पुणे मोशी चौदाशे रुपये, तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा चाळीसगाव सोळाशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सरासरी दहा ते पंचवीस रुपयापर्यंत प्रति किलो बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज बघण्यासाठी तसेच सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून कळवा आपल्या परिसरातील लेटेस्ट बाजारभाव काय आहे आणि आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ पाहतात. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून, कारण का बघा येत्या काही दिवसामध्ये कांदा तीन हजार साडेतीन हजारच्या पारसुद्धा जाण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.